कळवण येथील रामनगर परिसरात किरकोळ कारणांवरून झालेल्या मारहाणीत चार गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी एका जबर मारहाण केली. संबंधितांवर कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. या तरुणांवर कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित आरोपी फरार आहेत. याबाबत वृत्त असे की शहरातील रामनगर परिसरातील रहिवासी नंदकिशोर अण्णा पवार वय 30 हा खासगी वाहनवार वाहक चालक असून आई आणि भावासह राहतो. दिनांक 24 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास नंदकिशोर हा जेवण करून त्याच्या घराच्या मागे उभा होता. त्यावेळी रामनगर परिसरात राहणारे तरुण शरद बस्ते, प्रकाश पिंपळसे, रवींद्र गांगुर्डे, स्वप्नील केरनार हे दारू पिऊन नंदकिशोर यांच्याकडून दारू पिण्यासाठी दादागिरी करून 200 रुपये मागू लागले. यावेळी नंदकिशोर यांनी पैसे देण्यात नकार दिल्याने संबंधित चारही तरुणांनी नंदकिशोर यास शिवीगाळ करून दगड, विटांनी तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. तसेच जीवेठार मारण्याची धमकी देऊन पसार झाले. या प्रसंगी शेजारच्या काही नागरिकांनी नंदकिशोर यास उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. नंदकिशोर यांचा भाऊ नरेश पवार यांच्या फिर्यादीवरून संबंधित गुंड प्रवृत्तीचे चारही आरोपी विरोधात कळवण पोलीस ठाण्यात भादवी कलम 324, 323, 504, 506, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस नितीन गागुंडे करीत आहेत.
तेव्हा मी जेवण करून बाहेर गेलो. शरद, प्रकाश, त्याच्याबरोबर अजून दोन जण होते. त्यांनी माझ्या खिशातून 200 रुपये काढले, मारले.
मी नरेश पवार, माझा भाऊ 10 वाजता जेवण करून बाहेर फिरण्यास गेला असता शरद बस्ते, प्रकाश पिंपळसे, रवींद्र गजू गांगुर्डे यांनी खिशातून 200 रुपये विसकून घेतले दारू पिण्यासाठी. यांना परत पैसे मागण्यास त्यांनी डोक्यात मारहाण केली, त्याला भरपूर लागलेलं आहे. आणि गुंड प्रकृतीचे लोक पटकन जमा झाले पाहिजे, गुंड आहेत गावातले direct.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan, Nashik.